भेट नाही आहे मध्ये सन्माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री राजेसाहेबांची माझी चर्चा झाली होती आधी गेली कित्येक वर्षाची जी मागणी होती सातारावासियांची आणि विशेषतः उद्योजकांची या ठिकाणी आरोप आपली असलं पाहिजे त्याला मंजुरी सन्माननीय एकनाथ साहेबांनी त्यांच्या काळामध्ये दिली होती आणि सन्माननीय पालकमंत्री शंभूराज असतील किंवा स्वतः राजे असतील त्यांनी पुढाकार घेऊन ते कार्यालय देखील बांधण्यासाठी आम्हाला सरकारने केलं होतं ते कार्यालयाचंच उद्घाटन आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपण सुरुवातीला मला विचारलं की तुम्ही इथं कसं काय भेटीला आला आणि भेटीत काय ठरलं भेटीत हेच ठरलं महायुतीची ताकद वाढवायची बाकी काही ठरलं नाही दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार चारपासून मी आणि सन्मान्य राजेशहेर हे एकत्र विधानसभेमध्ये होतो सहकारी म्हणून एन सी बीमध्ये देखील काम केलेलं आहे आणि आज त्यांच्या जिल्ह्यामध्ये येत असताना त्यांच्या घरी फक्त सदस्य भेट होते साहेब एक महत्त्वाचा विषय म्हणजे की ते छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील यांच्याबद्दल आक्षेपारे वारंवार आणि याच्याबद्दल कायदा व्हावं अशी मागणी उदयनराजेंनी केलेली होती किंवा अनेकांची मागणी या मताशी आम्ही मागणेच सहमत आहोत त्याच्यामध्ये काही वाद असण्याची काही गरज नाही छत्रपती शिवाजी महाराज असतील छत्रपती संभाजी महाराज असतील यांचा अवमान महाराष्ट्रामध्ये दे, देशामध्ये सहन केला जाणार नाही ही आमची शासनाची आणि आमच्या पक्षाची देखील भूमिका आहे आणि याच्यातनं औरंगजेबाचं उदात्तीकरण कोण करत असेल तर त्याला देखील थारा आम्ही देणार नाही आणि म्हणून याच्यासाठी जर कायदा त्याचं रूपांतर करण्याच्या मागणी जर कोणी केली असेल तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं की राजेंनी केली असेल तर त्याची नक्की दखल माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील आणि त्याच्यावर योग्य तो निर्णय पार्क सध्या काय चर्चा झाली झालेला चर्चा मी तेच सांगितलं की आठ दिवसापूर्वी जी चर्चा झाली त्याच्यामध्ये या साताऱ्यामध्ये आय टी पार्क निर्माण करावा हीच भूमिका राजेंची होती त्यांच्यावर चर्चा झाली कालच आमचे दोन जागा बघितलेल्या आहेत आणि दोन्ही जागांचा सर्वे काल आमच्या डेप्युटी सीओ येऊन केलेलं आहे ते सकारात्मक आहे आज आम्ही त्याच्यावर निर्णयच घेऊन मी इथलं जाणार आहे दुसरी महत्वाची गोष्ट की त्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नानं आपल्या जिल्ह्यामध्ये म्हसवडचा कॉरिडॉर मोठा तीन हजार एकरमध्ये होतोय त्याचं देखील नियोजन कसं करायचं आहे भविष्यातलं त्याचा देखील आम्ही निर्णय घेणार आहोत आणि इथल्या ज्या संघटना आहेत या संघटनांची चर्चा करून त्यांच्या सोडवण्याचा देखील मुंबईमध्ये पाणी नाहीये दुष्काळी परिस्थिती आहे आहे अशा ठिकाणी तुम्ही ज्या वेळेला एम सी उभारणार आहात त्यावेळेला तुमचं नियोजन नेमकं कसं असणार आहे एक याच्यातली महत्वाची गोष्ट आहे की एमआयडीसी उभारत असताना पूर्वीचे जे स्थानिक रहिवासी आहेत पूर्वीचे जे उद्योजक आहेत पूर्वीचे जे शेतकरी आहेत त्यांचा पाण्याचा कोठा कुठेही कमी होणार नाही ही आमच्याकडनं दक्षता घेतली जाईल उलट एम आय डी सी आल्यानंतर पाण्याचा कोठा आम्ही वाढवू आणि त्याचा सप्लाय देखील जे रेसिडेन्शियल अपार्टमेंटमध्ये राहत आहेत किंवा निवासी व्यवस्थेमध्ये राहत आहेत ते ना पूर्वीच्या इंडस्ट्रीला दे आणि शेतीला देण्याचा प्रयत्न करू मराठी भाषेवर असलेल्या पाण्यातला आम्ही कोठा नाही देणार मराठी भाषेने हिंदी भाषेवरून मुंबईमध्ये वाद चालू आहे संदर्भात तुम्हाला काय माहिती म्हणजे लोक मराठी भाषिकांवर अन्याय व्हायला लागला मुंबईमध्ये असं वाटतं एक महत्त्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात सर्व जातीचे लोक राहतात भाषेचे लोक राहतात त्याच्याबद्दल आपल्याला आदर आहे परंतु महाराष्ट्रमध्ये राहून मराठी भाषेच्या बाबतीमध्ये जर कोण जर वेडं वापर करणार असेल तर त्या संदर्भामध्ये देखील धोरणात्मक निर्णय आम्ही घेणार आहोत आणि त्याची माझी बैठक पोलीस विभागाशी माननीय मुख्यमंत्र्यांच्या आली शहा पुढच्या पंधरा दिवसात वर्क ब्रोडाचा कायदा सगळं काय झालं प्लस मायनस बघितलेले आहेत पूर्वीपासून जे हिंदुत्व जोपासलं म्हणून सांगत होतं त्यांनी काय केलं हे देखील बघितलेलं आहे आणि कोण काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलं हे पण देखील आपण बघितलं एक प्रश्न आहे अजून अमेरिकेनं सव्वीस टक्के कर आपला परताव लावला व्यापार कर लावलेला आहे त्याचा परिणाम काय आपल्या उद्योगांवर आहे मला असं वाटतं की आंतरराष्ट्रीय दर्जावरचा प्रश्न आहे सातारा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात काय महाराष्ट्रामध्ये त्याचा जर परिणाम होणार असेल तर संबंधित सेंट्रल गव्हर्नमेंटला सांगून त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्याची आम्ही विनंती करू